आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
अल्पवयीन मुलीवर अत्याचार करणाऱ्याविरुद्ध नवा मोंढा पोलीस ठाण्यात पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल. भंगार वेचणाऱ्या एका दहा वर्षीय अल्पवयीन मुलीवर अत्याचार झाल्याची घटना चोवीस फेब्रुवारी रोजी घडली. या प्रकरणी परभणी शहरातील नवा मोंढा पोलीस ठाण्यात पोस्को अंतर्गत दोघा जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी महिलेची पीडित दहा वर्षीय मुलगी भंगार वेचण्याचे काम करते. सोमवार चोवीस फेब्रुवारी रोजी पीडिता व इतर दोन मुली दुपारी तीन वाजेच्या सुमारास भंगार गोळा करण्यासाठी हडकोलगत असलेल्या कॅनल परिसरात गेल्या होत्या. एका गाडेवाल्याने त्यांना टरबूज दिले. मंदिराजवळ बसून टरबूज खाल्ले. त्यानंतर बराच वेळ त्या खेळत होत्या. सायंकाळी निळ्या रंगाच्या मोटरसायकलवर दोन तरुण आले. एकाच्या गळ्यावर मंगू असे गोंदलेले होते. दोघांच्या बोलण्यातून एकाचे येमा व दुसऱ्याचे नाव बाळा असल्याचे मुलींनी सांगितले. येमा नावाच्या तरुणाने सदर अल्पवयीन मुलीवर गाडी बसण्यास सांगितले, मात्र तिने नकार दिल्याने दोघांनी जबरदस्तीने तिला गाडीवर बसवून निघून गेले. सोबतच्या इतर मुलींनी प्रतिकार करण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांनी मुलींना ढकलून दिले. एका पकड्या घरात घेऊन तिचा अत्याचार केला. सकाळी हा प्रकार लक्षात आल्यानंतर मुलीने घर गाठून काढला. हा प्रकार आईला सांगितल्यावर पंचवीस फेब्रुवारी रोजी या प्रकरणी पीडित मुलीच्या आईने दिलेल्या फिर्यादीवरून नवा मोंढा पोलीस ठाण्यात येमा पूर्ण नाव माहीत नाही, बाळा नाव माहीत नाही या दोघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बौद्धगया येथील महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात देण्यासाठी धरणे आंदोलन. तथागत गौतम बुद्धांच्या ज्ञान प्रतिमेचे बौद्धांचे पवित्र स्थळ असलेले महाबोधी महाविहार ब्राह्मणाच्या कब्जातून मुक्त व्हावे यासाठी बौद्ध येथे सुरू असलेल्या भिक्खू संघाच्या आमरण उपोषणाला पाठिंबा म्हणून परभणी जिल्हाधिकारी कार्यालयावर विविध धार्मिक, सामाजिक, आंबेडकरवादी पक्ष संघटनांच्या वतीने धरणे आंदोलन करण्यात आले. या धरणे आंदोलनातून जिल्हाधिकारी यांच्यामार्फत देशाचे राष्ट्रपती यांना निवेदन पाठविण्यात आले. दिलेल्या निवेदनात नमूद करण्यात आले आहे की अठराशे एक्क्याण्णवमध्ये धम्मपाल अनागरिक यांनी महाबोधी महाविहार मुक्तीसाठी आंदोलन केले. त्यानंतर बरीच वर्ष देशभरात भदंत नागार्जुन, सुरेश सासई यांनी हे आंदोलन पुढे चालवले, परंतु अद्यापही हे महाविहार बौद्धांच्या ताब्यात नाही. सदरील कमिटीतील एकोणीसशे एकोणपन्नास कायद्यात दुरुस्ती करून संपूर्ण बौद्ध अनुयायी यांचा समावेश करावा अशी मागणी करण्यात आली आहे. या धरणे आंदोलनात पूज्यपद भदंत मोत्यानंद थेरो, घनश्याम साळवे, कचरूदादा गोडबोले, गोपीनाथ कांबळे, गौतम मुंडे, संजय बगाटे, रानूबाई वायवड, धम्मदीप रोडे, गौतम भराडे, उमेश शेळके, सुहास पंडित, यशवंत मकरंद, रणजित मकरंद, प्रमोद कुटे, सुनीता साळवे, सुनील पवार, एम ए भरणे, एम एम बुरे, राहुल साळवे, धोंडीराम खेडकर, भगवान जगतापसह आदींनी सहभाग घेतला. धारासूर येथे महाशिवरात्र निमित्त अमृत स्नानासाठी भाविकांची गर्दी. गंगाखेड तालुक्यातील गोदावरी नदी काठावरील श्री क्षेत्र धारासूर या ठिकाणी गुप्तेश्वर महाशिवरात्री महोत्सवाच्या निमित्ताने आज दिनांक सव्वीस फेब्रुवारी बुधवार रोजी पहाटेपासून महाकुंभ अमृत स्नान सोहळ्यासह श्री गुप्तेश्वराच्या दर्शनाकरिता भाविकांची मोठी गर्दी उसळली होती. त्यामुळे मंदिर परिसरासह गोदावरी घाट या गर्दीने अक्षरशः फुललेला होता. महाशिवरात्री महोत्सवाच्या पार्श्वभूमीवर समस्त गावकरी मंडळी, भजन मंडळी व जयमल्हार मित्र मंडळ यांच्या वतीने श्रीराम कथा अखंड हरिनाम सप्ताह आयोजित करण्यात आला. त्यास वीस फेब्रुवारीपासून प्रारंभ झाला. रामायणाचार्य हभप नामदेवजी महाराज लबडे पंढरपूरकर हे रामकथेचे प्रवक्ते असून अनिरुद्ध बापू नालेगावकर व माऊली महाराज धारासूरकर हे साथसंगत करत आहे. या सप्ताह निमित्ताने दररोज काकडा आरती, विष्णू सहस्त्रनाम, ज्ञानेश्वरी पारायण, गाथा भजन, श्रीराम कथा, रात्री पूजा आरती, कीर्तन व हरिजागराचा कार्यक्रम होत आहे. ज्ञानेश्वरी व पारायणाचे नानासाहेब जाधव, त्र्यंबक जाधव, हनुमान क्षीरसागर हे नेतृत्व करीत आहे. तर महाशिवरात्रीच्या दिवशी बुधवारी या सप्ताहात गुरुवर्य एक हजार आठ आचार्य मनीषानंदपुरी महाराज व हभप अच्युत महाराज दस्तापूरकर यांची विशेष उपस्थिती होती. पवित्र रमजान महिन्यात नागरी सुविधा पुरविण्याची मागणी. मुस्लिम समाजात सर्वात पवित्र मानला जाणारा रमजान महिना दोन मार्चपासून सुरू होत असून या पार्श्वभूमीवर या महिन्यात जिल्हा प्रशासनाने विविध नागरी सोयी सुविधा उपलब्ध करून द्याव्यात अशी मागणी minority development organisation M D O संघटनेच्या वतीने जिल्हाधिकारी यांना निवेदनद्वारे करण्यात आली. दिलेल्या निवेदनावर मायनॉरिटी डेव्हलपमेंट ऑर्गनायझेशन संघटनेचे मेहबूब खान, सय्यद रफीक पेडगावकर, शेख उस्मान, शेख इस्माईल यांच्यासह आदींच्या स्वाक्षऱ्या आहे. रमजानच्या पवित्र महिन्यात मुस्लिम वसाहतीत महापालिकेकडून पिण्याचा पाणी पुरवठा एक दिवसाआड करण्यात यावा, तुंबलेल्या नाल्यांची सफाई करावी, खांबावरील पथदिवे सुरू करावेत, कचऱ्याची विल्हेवाट लावावी. पोलीस प्रशासनाकडून कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी परभणी शहरातील मुख्य मस्जिदसमोर रात्री तरावीची नमाज पठणवेळी पोलीस बंदोबस्त तैनात करावा. मुख्य चौकातून तीन चार चाकी व जड वाहनांना प्रवेश बंदी करावी. शहरातील अपना कॉर्नर, एक नंबर पोलीस चौकी, ग्रँड कॉर्नर, फळ विक्रीसाठी वर्दळीच्या ठिकाणी पोलीस बंदोबस्त तैनात करावा. रमजान महिन्यात स्वस्त धान्य दुकानदाराकडून तांदूळ, गहू, डाळ वेळेवर उपलब्ध करून द्यावी. स्वस्त धान्य दुकानदाराने महिनाभर लाभार्थ्यांना धान्य पुरवठा वितरण करावा. विविध प्रभागातील नादुरुस्त रोहित्र दुरुस्त करून विद्युत पुरवठा सुरळीत करावा आदी मागण्या या निवेदनद्वारे जिल्हाधिकारी यांच्याकडे करण्यात आले आहे.
परभणी रेल्वे स्थानक परिसरात पार्किंग स्टँडसमोर राडा. परभणी शहरातील रेल्वे स्थानक परिसरात असलेल्या पार्किंग स्टँडसमोर ॲक्टिवा कंपनीचे वाहन जप्त करण्याच्या कारणावरून आज दिनांक सव्वीस फेब्रुवारी बुधवार रोजी सायंकाळी चार वाजेच्या सुमारास दोन गटात बाचाबाचीसह शिवीगाळ, हाणामारी व दगडफेकीचे प्रकार घडला. फायनान्स कंपनीच्या प्रतिनिधींनी एका वाहनधारकास वाहन ताब्यात द्यावे म्हणून बाचाबाची सुरू केली. यावेळी वाहनधारकाचे नातेवाईक जमा झाले. त्यामुळे प्रतिनिधी आणि नातेवाईकामध्ये जोरदार बाचाबाची सुरू झाली. शिवीगाळासह धक्काबुक्कीचा प्रकार झाल्यानंतर दगडफेकी सुरू झाली. त्यामुळे या परिसरात दहा मिनिटे मोठा गोंधळ उडाला होता. या दगडफेकीत एक तरुण जखमी झाला. त्यास परभणी जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे.
हाँ मग.
हाँ, आज जो घटना हुई तो ये घटना का विषय कल से चालू है. कल डेढ़ बजे गाड़ी लगाए थे स्कूटी वहाँ रेलवे स्टेशन पे. H D F C bank का फाइनेंस है उसके ऊपर और पूरे पैसे भरे वाले हैं उसके और कुछ बाकी भी होंगे. तो ये उसका एक रूल रहता है कि भाई वो एक संबंधित पुलिस स्टेशन को एक लेटर देना और जिसके ऊपर फाइनेंस है, जो जिसके नाम पे गाड़ी है, उसको भी एक लेटर देना. फिर ये अब H D F C bank ने भी, बैंक एक भरोसे वाली बैंक रहती, जो लोग पैसे डालते, उसके पास निकालते और लोन लेते उससे कि भाई घर का घर दाड़ा, शादी विधि ब्याह ये सब चलेगा. तो अभी S B I H D F C bank ने भी अब गुंडे लोग रखे. सरदार जी लोग, ये सिकलकरी जो लोग हैं, ये गुंडे लोग हैं सिंह नाम के.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.